नमस्कार, मी विनोद जमनारे, Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. नुकतीच लोकसभा 2024चे इलेक्शन येऊन ठेपले आहे, तर वर्धेतील जनतेचा कौल कोणाकडे आहे, वर्धेतील जनतेच्या मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण वर्धेतील विविध भागात फिरून वर्धेतील जनतेची मतं जाणून घेणार आहोत. तर चला भेटूया वर्धेतील जनतेची मतं बघण्यासाठी. धन्यवाद. Wardha Loksabha निवडणूक येऊन ठेपलेली आहे. वर्धेत फार मोठ्या समस्या आहेत, तर जाणून घेऊया महिलांच्या समस्यांबद्दल. आपल्यासोबत आहेत, आपलं नाव?
लीना विनोद जमनारे.
नुकतीच लोकसभा निवडणूक 2024 ही येऊन ठेपलेली आहे, तर आपल्याला कोणकोणत्या समस्या भेडसावत आहेत?
वर्धेमध्ये बेरोजगारीची समस्या खूप मोठी आहे. मुलांना नोकरीसाठी मुंबई, पुणे या ठिकाणी जावे लागते. तसेच महिलांनासुद्धा खूप मोठ्या समस्या आहे. त्यांच्या हाताला यश नाही, बेरोजगारीची समस्या आहे. त्यांना काम वगैरे काही राहत नाही आणि निवडणूक येताच सिलेंडरचे भाव कमी केल्या जातात आणि त्यांना नेहमीसाठी सबसिडी द्यायला पाहिजे असे माझे मत आहे. आणि प्रत्येक याच्यावर सरकारने सबसिडी द्यावी ही माझी नम्र विनंती आहे मोदी सरकार यांना. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आता नुकतेच लोकसभा इलेक्शन सुरू झालेलं आहे आणि लोकसभा इलेक्शनबद्दल आपल्या वर्धातील जनतेचे काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी आपण इथे आका टेकडीवर आलेलो आहे. तर आपल्याला एक गृहस्थ भेटले आहे, त्यांना त्यांची मते जाणून घेऊया. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव रमेश पांडुरंग कंडारकर.
नुकतेच आता Wardha इलेक्शन सुरू झाले आहे, तर तुम्हाला काय वाटते की आपला जो खासदार आहे त्यात कोणकोणते गुण असायला पाहिजे?
जनतेची सेवा करायला पाहिजे, जनतेचे सर्व सुखदुःख वाटून घ्यायला पाहिजे. पण आजकाल कसं सुरू झालेलं आहे पॉलिटिक्स, सर्व घाणेरडं राजकारण झालेलं आहे. भ्रष्टाचार करा, पक्षात चालले जा, स्वच्छ होऊन जा. त्याच्यामुळे काय आजकाल म्हणजे पॉलिटिकल लोकांवर विश्वास नाही. जे होतं प्रत्येक वेळेस काही ना काही घाणेरडं राजकारण होतं, पण यावेळेस खूपच घाणेरडं झालं. त्याच्यामुळे मन उबगलेलं आहे. नोटाशिवाय वापर होणार नाही आता, माझं तर असं वैयक्तिक मत आहे. <laughs> कारण ह्या जनतेचे जो कामं तुम्ही स्वतःचेच पाहतात ना, स्वतःचं क्लीन चिट मिळाली पाहिजे, स्वतःना आपलं नातेवाईकाचे कामं झाले पाहिजे, बाकी जनतेचं काय हो. आता तुम्ही जनरल पहा, महाराष्ट्राची पोझिशन किती घाणेरडी आहे. त्याच्यामुळे काय वैताग आलेला सर.
Wardha Loksabha इलेक्शन सुरू झाले आहे, तर खासदारकीसाठी खासदारामध्ये कोणती क्वालिटी असली पाहिजे किंवा कोणते गुण असले पाहिजे?
खासदारकीबद्दल बोलायचं झालंच तर आम्हाला पहिलं मोदी पाहिजे. आणि खासदारकीबद्दल झालं तर आमच्या म्हणजे कास्तकारांबद्दल जे प्रश्न सोडतील, आमच्या बांधावर येऊन आमचे प्रश्न म्हणजे विचारून आम्हाला संसदेत मांडतील असा खासदार आम्हाला पाहिजे आहे.
आता वर्धेमध्ये रामदासजी तडस हे दोन वेळा आपल्या जिल्ह्याचे त्यांनी नेतृत्व केलं आहे, तर त्यांनी कोणते काम केले हे तुमच्या लक्षात आहे आणि त्यांचं योग जे त्यांनी 10 वर्ष काम केलं ते समाधानकारक होतं का?
एकदम समाधानकारक म्हणता येत नाही साहेब, समाधानकारक नाही. अजून एक तो पूल आपला बजाज चौकाचा हातचाच आहे. अजून शेतीबद्दल काही बोलत नाही. फक्त एक काम चांगलं केलं की ती देवळीपर्यंत गाडी नेऊन ठेवून दिली रेल्वे फक्त. बाकी नंतर अजून पुन्हा काही आम्ही सुद्धा पाहिलं सुद्धा नाही 5 वर्षात.
नुकतेच wardha इथे लोकसभा election2024चे बिगुल फुंकलेले आहे, तर खासदारामध्ये कोणकोणते गुण असायला पाहिजे असं तुम्हाला वाटते?
तो एक उत्तम प्रतीचा म्हणजे खरा समाजसेवक असायला पाहिजे. त्यानंतर तळागाळातले जितके काही प्रश्न राहते सामान्य जनतेचे, ते त्यांनी स्वतः समजून त्यावरती काहीतरी पर्याय काढायला पाहिजे, नाही म्हणजे निदान प्रयत्न तरी करायला पाहिजे. तर आजकाल ह्या सगळ्या गोष्टी लुप्त होऊन राहिल्या. मी आणि माझं घर इतक्यापुरतं सगळं आजकाल मर्यादित दिसते.
वर्धेत आपल्याला कोणकोणत्या समस्या आहेत असं वाटून राहिलं?
तसं स्थानिक जर समस्या पाहतो म्हटलं तर बेरोजगारी ही अतिशय गंभीर समस्या. त्यानंतर बऱ्यापैकी या दिवसांमध्ये काहीतरी कामं झाले, रोडचे म्हणा, पाण्याचे म्हणा. आणि त्यानंतर हे जे भुयार गटर योजना जे चालू केली होती, तर शहरातील इतके रस्ते खोदून ठेवले, त्याच्यामुळे अपघाताचे प्रमाण खूप वाढले. एका रस्त्याला, एका पुलाला 5-5, 6-6 वर्ष लागून राहिले. हे खरंच म्हणजे अतिशय चिंतेची बाब आहे. त्याच्यावरती लवकरात लवकर तितका तोडगा निघणे आवश्यक आहे.
माननीय रामदासजी तडस हे दोन रेजिममध्ये आपले wardha जिल्ह्याचे खासदार होते, तर त्यांचा कार्यकाळ हा समाधानकारक होता का असं तुम्हाला वाटते का?
नाही, तसं वैयक्तिकरित्या मी म्हणजे कोणाला ॲप्रिशिएट करणार नाही, कोणी काय केलं. त्यांची जबाबदारी होती, ते खासदार होते, लोकांनी त्यांना निवडून दिलं, संसदेत पाठवलं, तर त्यांची जबाबदारी होती. त्यांनी काय केलं, कसं केलं, चांगलं केलं, वाईट केलं, याबद्दल भाष्य करण्यात म्हणजे भाष्य करण्याची वेळ नाही आहे.
धन्यवाद सर.